प्रणिपात करून वंदन करून पवित्र अशा या वाळवंटामध्ये आज ज्या ग्रंथाचं विमोचन झालं, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नामदेवांचे 16वे वंशज हरिभक्तीपरायण माधुबाबा नामदास, आदरणीय घेरनाथजी महाराज, उपस्थित सर्व आपण वारकरी सर्व सद्भक्तगण आणि आत्ताच महाराजांनी तोंड भरून ज्यांचं कौतुक केलं, आमच्या अपर्णाताई मल्लीनाथ गुरव, हा गुरव परिवार म्हणजे यावलीतला हा गुरु परिवार. आणि या परिवाराच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हणजे या घराण्याचा संबंध आपला आणि या घराण्याचा असा परंपरेने चालत आलेला हा संबंध. आणि बऱ्याच दिवसापासून आपण त्याची एक अशी इच्छा अशी होती, आपण औसेकर महाराजांच्या या परंपरेवरती, घराण्यावरती आपल्या हातून एक चांगलं लिखाण व्हायला पाहिजे. आणि अनेक वेळा त्या आपलं मनोगत व्यक्त करायच्या, बोलून जायच्या. आम्ही त्यांना एकच सांगितलं, गुरुगादीला फक्त प्रार्थना करा, तुमच्या हातून सर्व काही चांगलं कार्य होऊन जाईल. आणि म्हणून त्यांना ती एक प्रेरणा मिळाली. आदरणीय घेरनाथजी महाराजांनी आत्तापर्यंत घराण्यावरती कोणी कोणी काम केलं विद्यापीठांच्या माध्यमातून, आज त्यांचंही कार्य हे कसं आहे तर उल्लेखनीय कार्य आहे. पण या वयामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या घराण्यावरती चिकित्सक अभ्यास करून मुळात या घराण्याचं मूळ वैभव काय आहे, मूळ शक्ती काय आहे, मूळ ताकद काय आहे आणि भक्ती परंपरा या घराण्यामध्ये कशी गंगा ही वाहत आलेली आहे त्याचा सविस्तर त्यांनी याच्यामध्ये विवेचन केलेलं आहे. अजून एक नवीन नाव मी जोडू इच्छितो. मुंबई विद्यापीठातून जो बुतकर घराणा आहे, आज वैष्णवी बुतकर यांची कन्या, आज ती सुद्धा चक्री भजनावरती मुंबई विद्यापीठामध्ये तिचं संशोधन चालू आहे. नीट ऐका, मुंबई विद्यापीठामध्ये संशोधन चालू आहे आणि मूळ वारकरी परंपरा आणि त्यातली ही चक्री भजनाची परंपरा ही सांगड कशी काय आलेली आहे, काय आहे आणि त्यावरती सुद्धा ती एक ग्रंथ ती निर्माण करत आहे. कालच ती गुरुगादीचं दर्शन वगैरे घेऊन ती गेलेली आहे. आणि अशी मंडळी, तरुण मंडळी ज्यावेळेस समोर येतात आणि आपल्या लेखणीच्या माध्यमातून, आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून एक प्रामाणिकपणे देण्याचा प्रयास करतात, लक्षात घ्या. म्हणून हे पुढच्या पिढीसाठी खूप मोठी.